लागली दार.
घरी बी तसंच, इथं बी तसंच आहे.
दमशी दमशी होती जांभळी हिंदी नाही.
चौकट.
काय हसायलीस रे तू? होय रे,
मला कशाला दिलीस?
तुला काय करायला सांगितलं आधी तुम्ही?
काय करायला सांगितलं?
काय करायला सांगितलं?
चहा करायला सांगितलं.
मग कोण करणार? मी?
मग मटण शिजल्याशिवाय आहे ना का चहा करून आणला? चहा पी काय
अयो म्हातारी
मटण आहे
मला मागायला
माझ्याकडून बोलन का तुझ्याकडून बोलन बघू.
बघू मग.
ते मला मागायला का तुला मागायला?
मला
मी दोघीला मागायलो, जी बनवून देईन त्याचं कल्याण भाऊ.
नाही, आमचं आमचं बी नाही होत.
माझा नाही कल्याण व्हायचं, पण मला चहा नाही प्यायचा.
अरे तू नको पिऊ, मला बनवून दे. ऐ पुढे गेल रे.
हो चल.
अरे
हुड्डी.
खरे पुढं नाही सांगलं म्हणजे.
अरे भाई, त्यात खारी पुढं हाई.
अरे इकडे ये ना दादा, हे आपल्याला चहा बनवून द्याय ना.
चहा.
चहा बनवून
हम्म धुणं तू धुवून आणणारच काय?
चहा बनवून द्या ना राव.
त्यात खारी पुढं द्या बरं त्याला. त्याला बघू द्या एकदा डोळ्यानं. मला चहा आहे म्हणलं मी थांबू नाही.
ओय असला मार, चहा बनवल्याशिवाय जायचं नाही तुला सांगितलं म्हणजे.
मला वाटलं काय. ओके जाऊ भर लगेच जाऊ.
आई चहा बनवून देते तुला.
आय आहे ना बनवून देतो.
अरे ह्याला बनवा ना चहा, काय ह्याला बनवायला तर सुट्टी काय?
मग अरे अरे दोन
तर तू
मटन बिटन मस्त आणलंय मित्रांनो, खायचं आणि पडायचं.
मला बसायचं आनंद.
परवा दिवशी खाड आहे आपलं.
खायचं आणि पडायचं मी कोणतं नाही. मी चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहे.
काय सिक्स्टी फाय बनवायचं तर बनवा.
त्याला हात लावू नका.
नंबर एक भाकरी.
बघू नका त्याच्याकडे.
ह्याच्यात काय राय?
त्यात पाणी गरम होईल, घंटा झाले घंटा.
खायला गरम केलंय ते.
काय ताप आहे? आंघोळ करायला ठेवलंय का?
ते पाणी डाळ टाकायचं पाणी गरम.
अय आदिती, होय आदिती माये जाण राव बनवायचं.
हा हा काय बनवायचे?
पप्पा चहा बनवायला द्या.
थांबा आता विचार.
लय मजा वाटती ना. एक दिवस असा येणार आहे, तुम्ही दोघी तुम्ही दोघी पस्तावणार आहे. सुट्टी नाही, इकीला बी सुट्टी नाही.
कोण पस्तावत
काम पस्तावचं म्हणजे चहा बनवून द्यायला नाही तुम्ही मला एक साधा चहा.
का म्हणून बस.
चहामध्ये? त्याच्यात काय पस्तावत आहे?
ये
उलट तूच पस्तावशील, मी गोड खाल्लं नसतं तर मला साखर झाली नसती म्हणून.
साखर होऊ द्या हो, साखरीचा बिझनेस करायचा आपल्याला.
काय साखर हाकतो काय?
हा मग येडे पण आहे काय? पोतच हागायचं बळबळा.
हे टावेल आहे का रे?
बाबा ह्यांना चहा बनवायला मदत द्या त्याला.
हे बनवा रे. माणूस
ह्या हाताला काय झाले?
कोणाला म्हणाला तो
माणूस थकून
पाणी होय.
पप्पा?
हा बघा ना, बघा ना, कोणतरी बघा ना, टावेल आहे का?
कोणाला म्हणाला? त्यावेळी तुमच्या महाग आहे ना व?
मग आधी नाही चहा बनवायला सांगा, मग टावेल देतो.
हे दे रे टावेल. अरे बनवते ना.
आधी चहा
मला नाही सांगत पप्पा.
तू काहीतरी करतो रे, मटण खातो का चहा पितो का काय करतो बाहेर आहे
हा मला नाही सांगत पप्पा चहा बनवायला.
चहा पाहिला
पप्पाला मटण खायचं.
त्या करायचंच नाही चिकन आणलं तर.
हे
मी माझ्या हातान करीन.
हाताने करून का
हातानं पतीने साखर भेटत नाही.
गिलास कुठून हुडकून आणली तू?
होती तिकडं तिकडं दोन, तिकडं दोन.
आता चाष्टा होऊन पलीकड चहा करून जा.
चाष्टा अलीकड आणि मी खरं चाष्टा बिष्टा नाही.
तुला नीट सांगायलो मी एका भाषा एका भाषा सांगायलो, व्हिडिओ धरलाय म्हणून नाही.
अय,
तू रिअल पैकी चहा बनव. चहा बनवायचं आणि मग जायचं बाई.
मी रिअल पैकी सांगायले की बनवते म्हणून, बनवते म्हणून सांगायले रिअल पैकी.
मग उठ बनवायचं.
माझी सून आहे माझी.
आयो, आता पाणी भराव का धुणं धुवावं सांग बरं.
का चहा करून द्यावा का मटण शिजाय टाका सांग.
चहा कराव, चहा कराव, चहा कराव.
काय कराव?
एकला धुणं धुवून आणतो म्हणजे
चार पाच दहा काय नाही फाटी ठोकळे
बघ जबानीला राहायचं भया.
नाही.
आणि चहा आम्ही टाकून देते चहा, तुम्ही उतरून द्या.
त्यांना
ह्याच्यात कपडे धुवायचे, भांडे धुवायचे. वाव,
बरं बाबा, आम्ही एकाला बाकी होतो तरी त्याने नुसतं तिथं थांबव आणि त्याने भेळा घ्यायला यावा दबकत दबकत.
काय एकाना भागवित
काय काय म्हणते, सुट्टी नाही इथं.
काय सुट्टी नाही. हे असल्या बघून चहा करणार आहे. ते कसं झालंय, पाण्यानं करपून गेले सगळं.
आई प्यायचा का चहा बनवून द्यायली.
हम्म तुम्हाला वाटतंय उग चाष्टापैकी बोलते, कोण भेणार यांना. एक दिवशी खडाल मध्ये बसले, ए लय बोल नको तू,
सीसन लागलेला माणूस चहा मागणार नाही.
<laughs>
तुझ्यामुळे सोकायले सगळे घरातले भ्यायना झाले मला.
चहा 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 म्हणतो. त्यामुळे सकाळी चहा पिऊ नको.
अरे मी मोठा आहे ना जरा, भेवती ना.
हो वाव,
काय भ्यायचंय तुला?
काय भ्यायचंय तुला? हे असे तर दरारे कमी करतात लेकराचे तुम्ही.
अं, जे नाही तेच मागायचं.
ते असं तर तुम्ही बोलतात.
लहान लेकरांनी चहा मागायला लागला, मोठा झाल्या म्हणजे जरा राहील.
आता तूच म्हणतीस की काय माय बाबा मोर लेकरू लय मोठं नसतंय.
पते नाही, उठा पते आणा, उठा पते आणा.
ए बिना पतीचा कर पेतो.
बर
अरे खरंच पती नाही, खरंच नाही का सांग.
एवढे आहे.
थांबाई मी पती आणतो, पती आणतो दादा, पती आणतो, इथं हाल नको. अरे यार पती दि नाही, पती दि ना बापा. हो पती द्यावं एक,
आमच्याकडे काय चालू केलं?
द्या पती पटकीन. अरे अरे द्या ना एक पतीचा पुडा. बिर्याणी बनवायची म्हणल्या भाजी लागणारच ना. हो टिपून ठेवा, टिपून ठेवू रे. काय
आम्हाला तरी पाठवा मग व्हॉट्सअपला, बघूया कसा बनवत आहे.
व्हिडिओ मोठा बनवायलो मी एकदम.
कसला मग?
सात
अरे अरे पाणी तरी करून व्हायचंय.
अय अय घागरी कुठून यायलास तू?
अरे ए, हे पाणी तरी करून
हा
अरे
व्हायचंय.
पाणी व्हा ना कवर बी, आता घरी आपलं घर नाही.
काय बेजार बिट्या पाण्याच्या तुमच्या दारापुढे टँकर उभा म्हणतो, तुमच्या दारापुढे टँकर उभा करतो मस्त पैकी, दुसऱ्याला लाव पाणी वाहायला इकडे करून बी.
कॅन्डत अशी इजी उचलली रिकामी असल्यावानी तर. हा नाही, स्पॉटच ह्यो आहे आपल्या कोपी पशी तर.
हा पोट तो हा मला खूप पैसे आला तो हा पोट
मग दाद्या दमशी होऊ द्या,
तुझं बोललो हो.
होतंय का नाही पाणी भर राहते दिवस. अबू अबू ताकद बापू बैलाला जरा वैरण. ह्या बघा आमच्या मामी आता शिकायला सासूबाई, ह्या बघा हा बघा ह्यांना किती बी लवकर ह्यांचा उरकायला का तरी इतका उशीर लावतात ह्या.
आम्हाला लय उशीर झाला यायला आज. दोन जाग्यावर होता आम्हाला, तिकडं तिकडं, मग त्याच्यामुळे झाला उशीर.
हा
इकडे एकदा तोडा जायचं, तिकडे एकदा भरायला जायचं.
परेशानी होणार आहे आता.
परेशानी.
काय करायला तुम्ही नेमकं?
काय करावं, पती आणा गेलो तर राव तू म्हणली होतीस
कॅमेरा घेऊन हिंडायला लागला. अंडे कोणी सांगितले होते?
म्हातारीनं.
कवा?
होय म्हातारी नाही आई ना पुन्हा मारीन बेरीन.
ह्यांना आई चहा देऊ नका अजिबात. हा नका देऊ.
का ग मा? बर.
धराय हा.
पतीनं बायकोनं काम सांगितलं, कसा बायकोचं काम ऐकायला लागलं?
आणि तुझं नाही ऐकलं काय?
हवा ऐकलंस?
नाही ऐकलं.
मगापासून झालं तुला सोना आंबारी जाय, सोना आंबारी जाय, दिदीला लावलं शेवटी, पण तू गेला नाहीस.
संगीताने दिसाय ना तर
कुठे गेलं घेऊन त्यांना फोन लावून?
अजून भेटायला आपल्याला तुमच्या दोघाला लिमिटेड माणसं आहे पाहिजे ना.
कशा का म्हणतो?
हे बघ ना किती खारी पावांची धी खायला सुट्टी काय, आपले पैसे खर्च व्हायची गरजच नाही.
हा, इकडे साखरपतीची
दरवर्षी आलं की लगे म्हणायचं भेटाया, लगेच घेऊनच येतात खारी पाहुणे.
आणि साखरपती
साखरपती आपण आणू ना आपल्या पैशाने, त्यांना सगळं म्हणल्यावर काय फायदा आहे मग.
ते नाही आणलेलं तू मागायचं नाहीस ना, असं लहान लेकरांना.
तुम्ही मटण शिजू टाकलं नाही ना अजून?
वागा डायरेक्ट बिर्याणी करणार आहे मी, शिजवून नाही करणार. मला जशी येते तशी करणार आहे मी.
खरं काय पप्पा, मला पान ठेवलंय का?
कांदा द्या म्हणलं तुझ्या मालकिनीला.
बरं बरं, मला पान ठेवलंय का?
ठेवले ना बाबा.
तसं तसंच घेऊन गेला ते ह्याच पाणी तापवायचं.
नाही बाबा, तुझं तुला पाणी ठेवून दिलं. चहा कर करायला लावलास का?
तुम्ही म्हणलात म्हणल्या सुट्टी काय
किती माणूस बेकार असेल रे तू.
बघा ये ऐकायलीस काय?
तुमच्या बेन बेन नाही केलं मी, तुमच्या बेन बेन केला माहिती आहे?
मला भीतीस, मला भीतीस.
मी भेट नाही तुम्हाला, मी तुमची माया करते माहिती आहे.
बरं मला बी धरणार राव माझ्या ब्लॉक मध्ये मीच नसल्यावर काय फायदा आहे? धरा बरं बाबा.
बकेट कुठे गेली बकेट?
आय उलसक बाहेर या ना, माझ्या पोटात लय दुखायलंय हो.
काय
थोडं तर बाहेर या.
खूप धावा द्यायना झालाय.
मग मला कसं असते बघितलं का?
कसं
बायकोला नाही करून दिलं की स्वतः हाताने पिवावं लागतं करून. आधी आई मी करणार नाही, मी तूच करून दे.
हे ते म्हणायचंय फक्त,
आता कसं करायला बघा.
म्हणायचंय फक्त ते काय नाही काय.
साखर टाकली होती ना वाटतं आधी.
आईच म्हणली साखर टाक म्हणून,
किती मी टाक म्हणलं होतं करून
मग किती
हे बी बघ ना दोन टाक.
बघ या लोकावर आळूस टाकायला लागलाय नाही हो माणूस उद्या लयच ऊस तुटन. कसा कसा वर पी चॅन पटकून जाय, आंघोळ कर जाय, आंघोळ करून चहा पी ना.
आंघोळ आज करायचा मूड नाही बघा, आंघोळ करायचा मूड नाही.
तू काय राहणार येऊ नको आमच्या संग, आम्हाला उरकतच नाही काम.
<laughs>
बर हे असं काल सांगायचं, काल मी रोज आंघोळ नाही करणार मी. मग सांग ना तू आंघोळ करू नको म्हणून, सुट्टी नाही.
आणि पाणी ठेवायला कशाला म्हणतात
हिना बापा तेवढ्या बघून पा बघून असा गोल चटा पडला, पाणी अर्ध बघून टाकले, क्लिअर आटलं, पण आईने खाली काय उतरला, उग गॅस जाळू घातला.
हम्म. आता काय करावं
तुमच्या पैशाचं नुसतं जा.
भांडणं लावतो काय आमच्यामध्ये?
नाही रे, खरं बोलल्यावर कसं भांडणच लागत असते. आज खारी खाऊ का? अरे मला माहिती गेल्या वर्षी माझी ताकद कमी होती, मी खारी खात होतो माहिती. यंदा ब्रेड खायलो तर फसफस झालोय माझं.
आता काय
<laughs>
<laughs> खारी दी त्याला.
पण आज आपल्याला गोल पाव खायचे, उद्या बघायचे काय होईल ते.
गोल पाव गुलाबजामुन लागतात काळ्या ह्याच्यात टाकले. मग धरा, मग केस उभं राहिले तर
हो I I I हे बघा बघा बघा, घ्या इकडे बाबा.
आव धर, मग हे झालंय
जास्त संपत आला का काय? आता तांबडा लागला
गॅस नाही पण
बकेट कुठे बकेट?
तांबडा
मस्त काळा चहा प्यायचा आहे.
होय.
अय, आपली म्हैस आल्यावर जायला रोज दुधाचा चहा प्यायणार आहे मी रोज.
मी आवडी हे करायला की यायला आली की इकून टाकणार आहे.
तू नुसता हात तर लावती ना, कशी टाकतीस बघू ना.
टाकते का नाही बघ नाही हात लावू म्हणजे तो काय घेऊन दिलीस का काय मला? का तो ह्या बापाने घेऊन दिली?
मोप नाही घेतली पण तुझी जी वस्तू आहे ती मला सांभाळणं भाग आहे, तू म्हणलीस त्यामुळे आता मला वासाड पाहिजे.
लय सांभाळतोस. पाणी पाहिजे काय एखाद्या बारी? पाणी पाहिजे काय एखाद्या बारी? होय गद्या,
अरे मला पाणी पाहिजे ना कोण, म्हशीला मी कधी पाजू?
मग तुला दूध काय द्यायचंय मग?
म्हशीच
काय नाही
त्याला पाणी टाकून दूध दे.
पाणी टाकून दूध दे. बरं पाण्यात टाकून दूध द्या, चहामध्ये टाका, मी साखरपत्ती टाकतो. बरं ए कोण आलं रे बाहेर इकडे?
तू ते टमाटे दे, काम करतो बसून लगे गप्पा मारून नको. बाईक लावली तिकडे बाहेर
कुठे तांबाटी हे मशाल डबा इकडे काय करायलाय?
माछरा डबा नाही तू बाहेर का डबा.
धरलं सर
आता काय बिर्याणीची तयारी? बरे चहा उतरून दिली तर लय बरं होईन दादा.
उतरला उतरला.
पकड पकडे ना मागा मारी तुझी पकड.
मी पकड.
बर घे इकडे, मी हाताने घेतो. झालं मित्रांनो लग्न झालंय तरी म्हातारीने कसं वेगळं टाकल्याने वागायली, नाही तर पहिलं कसं हाताने वाग वाग थांब, बाहेरून पळत यायची संगम थांब तू मोठा आहेस काय काम करू नको, नाही तर अशी काम करायची सवय लागन तुला. आणि आता बायको आली तर मनानं काम करायला लावायला, ते काय बोलू शकणार नाहीत मला माहिती, त्यांना बोलायला पुन्हा देखत नाही मला.
काय करावं बाबा?
ऐकलं का? सगळ्याला गॅरत घ्यायला लागलाय सगळ्या.
चला द्यायच्या, चला आता तोंड तोंड खवळलंय आता, तोंड खवळलंय आता.
सुट्टी नाही कुणाला, सुट्टी नाही आज.
द्या बरं ह्याच्यात, चला.
दे आता मला तू चल.
ह्या बघा, ह्या परत द्या, डायरेक्ट परत द्या, म्हणजे मी होत बी
आपल्या घरातच परातीनं चहा प्यायचा असेल बरं का, नाही तर कुणाच्याच घरात नसेल.
कपानं पेते.
कपानं पेत असते,
अरे बाबा लय पेते तर
कपानं म्हणलं तरी बी सुट्टी ना.
ए ती उकडी द्या इकडे मालक.
कारखान्यात साखर राहिली.
हे मालक उकडी द्या ती आहे.
झार घेऊन जायचा, दुसऱ्याला काम सांगायचे नाहीत,
लवकर आणा,
दमान दमान दमान
स्वतःचे काम
लवकर
दमान
स्वतः करून टाकायचे.
आणा, लवकर. लय बंग बंग पळत नाही अशी बंग.
दमान दमान.
आहे आजकालची दुनिया कसली बघ बरं, पहिल्यांदा नग नग म्हणते, झाल्यावर कसं लगे प्यायला येते.
हो काय झालं दुनियाला आता?
कसं आहे सुट्टी नाही जणू, कसं तोंड करायली बघ.
काय मागितलं मी? कोथिंबीर मागितली, कोथिंबीर द्या.
मागितली
हम्म.
तिकडं बघ ना आहे का?
नाही मी नाही बघत, थांब ह्याच्यावर टाक आता.
आईनं ठेवली म्हणायला त्या,
पती पती नको.
आईनं ठेवली म्हणायला त्या.
अहो, त्या पिशवीत बघ आहे का तो पोरा
म्हणून
सगळं या पिशवीत आहे का बघ.
हम्म कोणच्या ह्या
त्या म्हणाल्या
हम्म.
ह्या
हो ना.
आहे ना दादा, कसली पण शिरकाळून गेली.
काय कोथिंबीर नाही,
काय कोथिंबीर आहे
अहो त्या ह्याच्यामध्ये आणली होती. शंभर रुपये खर्च होते आम्ही बी आज.
आम्ही काय आणलं होतं
बिर्याणी तरी खाऊ वाटेल का?
आम्ही काय आणलं होतं?
अहो आम्ही बी शंभर रुपये खर्च
कवा आता येताना
सिक्स्टी फाय
शिफ्ट फाय का काहीतरी आणलं होतं, शिफ्ट फाय.
अकेले अकेले.
सिक्स्टी फाय खाल्लं तुम्ही, मग तुम्ही लय खतरनाक आहेत बरं.
हा सुट्टी आहे काय?
आणि वडापाव हे खाते तिकडं तो आम्हाला विचार तरी करतात का घरी आहे कुणी?
आम्ही सांगत नाही, तुम्ही सांगत आता आम्हाला नाही खोटं.
हम्म
मग सांगावं लागेल ना, आम्ही खोटं बोलत नाही.
काय सांगायचं, काय झालं?
गॅस जाईन रे,
सिक्स्टी फाय खाल्लंय म्हणे येता येता.
ते दे इकडे माझ्याकडे.
माझ्याच पप्पाचा गॅस उडायला आहे.
हो.
लय शिताची झालात गड्या सगळे. घे ते अंडा इकडं, द्या इकडं.
अरे बा हांडा दे,
पाव कोण नेलंय मला? ह्याच्यात आहे का?
खुश खुश.
आधी दे
ते नवीन आलेलं
ए पुरी काय करायचं
वरी.
गाणं मला म्हणून दाखवा.
बघू दे पारची मला.
काय तर प्या बरं ताई लवकर प्या.
अरे तुला प्यायच नाही बाय.
मला नको.
आता उचलला का डबल उचलायचं ना.
का उचलायचं?
<laughs> घेतो का नाही पोरगा?
माय मुरलेले पाव दिले तर बनवून नाही.
पाव त्याला ना चहा नग म्हणली होतीस तू.
मी तिथं मधात येईन, ते मटण इकडे झाले तिथं ते.
धुणं धुवून येऊ सर होईन का बिर्याणी?
हम्म
झाली
लय भूक लागली.
जेवण कर.
झाली.
दोन दोन आले कपडे बदला बरं का, भिजते माझं लय थंडी वाजली.
मी नाही भिजत, मी भिजण्यासारखं नाही.
मग तर कपडे सगळे धुवायलाच येतं.
सकाळ मला असलं ही वाजत दिले.
नवा ड्रेस तर मी अजिबात काढणार नाही.
माझ्यावाला गोदड घे सकाळा एक रग आणि माझ्यावाला गोदड घे. तर काही जर घेतलं दुसरा बाबा तर तुला सगळी गाडीच्या खाली ढकलून येऊन तिकडं.
मी माझं माझं घेणार आहे.
काय माझं माझं नाही काय नाही तुझं
तुम्ही दोघे आपलं आपलं घेऊन झोपा.
हा
आपलं आपलं नाही. गोदड माझं लावायचं वरून टाकायचं त्याच्यावर.
मी बी आपलं आपलंच घेणार.
म्हणजे तीन लावायचेत का?
हा तीन नाही दोनच. पहिले रग आणि मग गोदड.
तुपला तुपलाच घे तू.
अरे मग मग एक रग आहे आणि वरून शतरंजी आहे.
हो, मपलं मपलंच घेणार.
शतरंजीतून हवा शिरती आहे, गोदड्यातून नाही शिरत.
असले एक थप्पड पाहिजे ना
शतरंजीतून मग मला रोज जोडावं लागेल ते, मी नाही जोडणार.
मग छत्रीतून हवा शिरती त्याच्यामुळे गोदड लावायचं. रोज जोडायचं.
नाही
रात्री मरायची बारी आली ती.
जोडण्यापेक्षा नाही का सुईने काय करायचं, प्रत्येक कोपऱ्यात शिवून घ्यायचं.
तसं नाही हो.
मी काय करणार आहे माहितीये का तुम्हाला?
हिला हिचं गोदड द्यावं लागेल ना पुन्हा मला. तुला शतरंजी घ्यावं लागेल मग पुन्हा.
ते आहे का ते हातरून तुम्ही उशाला घेतात का ते हातरून ठेवणार आहे. दुसरं आहे का?
कुठं आतरून ठेवणार आहेस?
आणि ते दोन गोदाडे जोडून अंगावर घेणार आहे. बैलगाडीत पॅकिंग करून.
पहिल्याच आताच सगळं भिजून जाईन.
आता म्हणजे सकाळी पाणी बदबद असं पिळलं.
ते आईच्या पुढचा चहा पाहिजे का पप्पा?
नाही बघा मला मग आता याने केलाय म्हणून केलं.
माझ्या आयुष्याचं द्या की चहा. कुठं माय
मौत को छूकर टक से वापस आता.
हा आता पण फोन कुठे गेली की बस बस
जाऊ दे,
पटकन आता थोडा अंग टाकतो.
आई पप्पाला अंग टाकू देऊ नका.
अंग बिंग टाकायचं नाही. अंग टाकलं की वरून हे करीन मग मी.
पाणी टाकायचं.
आज नुसतं हात पाय लांबून झोपतो ना बाबा.
काय नाही हात पाय लांबवायचे. बघा झालं माझं आता.
संध्याकाळी बी तसेच म्हणले, जेवले नाहीत काय नाहीत बरं काय.
तेव्हा झोपला तुम्ही रात्री उपाशीच. रोज उपाशी झोपायचं नाही.
बटाटा केलं तोंडावर तसलं
नुसतं चहावर उपाशी उपाशी मला छटक भरायचं नाही.
तर दुपारी बी उपाशी.
पप्पा म्हणून बटाटा केलं तसलं.
आई दुपारी बी उपाशी, सकाळी बी अय ताय उठा ना ताय, उठा ना झालं ना.
बटाटे केलंच तसलं.
तर चला बास सगळा ब्लॉग. काय म्हणते शेवटला ब्लॉगच्या
तो मिलते हैं अगली ब्लॉग में.
तुर अय अय अरे काय विचारलं आम्ही?
हा काय हे?
तो मिलते हैं अगली ब्लॉग में.
बाबा तुम्ही काय म्हणताल शेवटला?
तो चलो मिलते हैं, बाय. तो चलो मिलते हैं अगले ब्लॉग में.
चलो तो मिलते हैं अगली.
सगळ्यात मोठ्या स्टारचं मत घ्यावे
दोस्तों
माझ्या पोराला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा,
सबस्क्राईबर नाही रे, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
हम्म.
मित्रांनो.